दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणातील ठरलेले पदार्थ म्हणजे वरण भात आणि पोळी भाजी. पण कधी कधी यातील काही पदार्थ उरतात. मग दुसऱ्या दिवशी पोळीचा चिवडा किंवा उरलेल्या भाताला फोडणी देऊन नाश्त्यासाठी देता येतो. पण जर भाजी उरली तर या भाजीचं काय करायचं असा प्रश्न पडतो. तर याच भाजीपासून नाश्त्यासाठी जाळीदार कुरकुरीत आप्पे कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी आपण इथे उकडलेल्या बटाट्याची भाजी घेतलेली आहे. आपण नेहमी जशी उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार करतो तशीच भाजी इथे आपण तयार केलेली आहे. आता ही आपण स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे हे पावभाजीचं स्मॅशर वापरलेलं आहे. यामध्ये जर कढीपत्ता घातलेला असेल तर कढीपत्त्याचे बारीक तुकडे तुम्ही करून घेऊ शकता आणि मिरचीचे सुद्धा बारीक तुकडे करून घेऊ शकता किंवा मिरची स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करता येऊ शकते. तर आता ही भाजी आपली व्यवस्थित स्मॅश करून झालेली आहे. आता ही भाजी आपण कपाच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. तर आता इथे अर्धा कप एवढी ही उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे. ही भाजी आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये 1 कप इतका रवा आपल्याला घालायचा आहे. हा बारीक रवा आपण इथे घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण बटाट्याची भाजी वापरलेली आहे, त्याऐवजी तुमच्याकडे जी कुठली भाजी उरली असेल ती भाजी तुम्ही इथे आप्पे बनवण्यासाठी घेऊ शकता. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. तर आता हे बॅटर छान तयार झालेलं आहे. यावर झाकण ठेवून आपण हे 15 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. तर आता 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता रव्यानी पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे. रवा छान फुलून आलेला आहे. आता यामध्ये परत थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमी जसं आप्प्यांसाठी बॅटर तयार करतो तसं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं अंदाजाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता हे बॅटर छान तयार झालंय. साधारण इतपत घट्ट आपण हे बॅटर ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. भाजीमध्ये जरी कांदा घातलेला असेल तरी इथे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे पाव चमचा इतकं किसलेलं आलं आपण घेतलेलं आहे. एक छोटा चमचा इतके चिली फ्लेक्स, अर्धा चमचा चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. भाजी तयार करत असताना आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर त्या अंदाजानुसार मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. आता हे सगळं आपण यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर चिली फ्लेक्सचं जे प्रमाण आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा भाजीच्या तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे बॅटर आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण फोडणी देणार नाही आहोत. आपण वरून आप्याच्या बॅटरला नेहमी फोडणी देत असतो, पण याला फोडणी आपण देणार नाही आहोत, कारण भाजीला फोडणी आपण दिलेली आहे. आता यापासून आपण आप्पे बनवून घेऊया. तर आप्पे बनवण्यासाठी इथे मी मंद आचेवर आप्पे पात्र गरम करत ठेवलं आहे. हे बिडाचं आप्पे पात्र आहे. याला मी थोडं थोडं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेत आहे. आता यामध्ये आपण छोट्या चमच्याच्या साहाय्याने आप्पेचं जे बॅटर आहे ते थोडं थोडं आपण घालणार आहोत. तर हे बॅटर घालत असताना आपल्याला कडेनी घालायचं आहे, मध्यभागी आपण सगळ्यात शेवटी हे बॅटर घालणार आहोत. आता यावर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे आप्पे तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आप्पे छान फुलून आलेले आहेत. आता यावर आपण साधारण 1 ते 2 थेंब एवढं तेल घालणार आहोत. खूप जास्त तेल आपल्याला घालायचं नाहीये. आप्पे उलटवल्यानंतर ही जी बाजू आहे ही सुद्धा काय होईल की आप्पे उलटवल्यानंतर ती बाजू सुद्धा खरपूस भाजली जाईल. यासाठी आपण ह्या बाजूला तेल घातलेलं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने आप्पे उलटवून घेणार आहोत. तर आप्पे उलटवत असताना घाई करायची नाहीये, त्याच्या कडा जशा जशा सुटत येतील तसे तसे आप्पे आपण उलटवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे आप्पे आपले तयार होत आहेत. अजिबातही आप्पे पात्राला हे आप्पे स्टिक होत नाहीत. तर आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा साधारण 2 ते 3 मिनिटं हे आप्पे आपण छान खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर आता आपले आप्पे सगळे इथे तयार झालेले आहेत. आपण ते डिशमध्ये काढून घेऊयात. आता अजून एक बॅच आपण आप्प्याची करून घेऊया. त्यासाठी पुन्हा आप्पे पात्राला आपण ब्रशच्या साहाय्याने थोडं थोडं तेल लावून घेणार आहोत आणि त्यानंतर मगाशी जसं आपण बॅटर घातलं तसंच बॅटर आपण या आप्पे पात्रामध्ये घालणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटं यावर परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे आपण बटाट्याची भाजी घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही जर दुसरी कुठली भाजी घेत असाल तर त्यामध्ये उकडलेला बटाटा बाइंडिंगसाठी घालणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला जर उकडलेला बटाटा घालणं आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेसनसुद्धा घालू शकता. तर बेसन किंवा उकडलेला बटाटा घालून ती भाजी जर अर्धा कप होत असेल तर त्याला 1 कप इतका रवा त्यामध्ये घालावा लागेल. तर आता इथे तुम्ही पाहू शकता दुसरी बॅच पण आपली छान तयार झालेली आहेत आणि हे आप्पे पण आपले छान तयार झालेले आहेत. तर आता हे आप्पे सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटं दुसऱ्या बाजूनी भाजून हे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि खरपूस असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. वरून छान क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट आणि जाळीदार असे हे आप्पे तयार होतात. तर सगळे आप्पे आपले इथे तयार करून झालेले आहेत. तर सकाळच्या गडबडीमध्ये उरलेल्या भाजीपासून किंवा उरलेल्या जर कडधान्यांच्या उसळी असतील तर त्यापासून सुद्धा तुम्ही हे आप्पे तयार करू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.